नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र मुसळधार पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रावर येणाऱ्या काही दिवसामध्ये वादळी पावसाचे किंवा मुसळधार पावसाचे संकट येणार आहे. याबाबतची माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती आणि ती परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ९ ऑक्टोबर ते ११ ऑक्टोबरचा महाराष्ट्राचा havaman andaj पाहणार आहोत. मित्रांनो, अरबी समुद्र आणि बंगालच्या खाडीत एक कमी दाब निर्माण होत आहे. अरबी समुद्रामध्ये दिनांक ७ ऑक्टोबर रोजी कर्नाटकजवळ एक कमी दाब क्षेत्र तयार होत आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीतसुद्धा विशाखापट्टणम ते भुवनेश्वर दरम्यान एक कमी दाब क्षेत्र सक्रिय होत आहे आणि या कमी दाब क्षेत्राची तीव्रता ही ७ तारखेपासून पुढे जवळपास १३ ते १४ तारखेपर्यंत तीव्रता वाढत जाणार आहे आणि त्यामुळेच दिनांक ९ तारखेपासून महाराष्ट्रातील विविध विभागात पुन्हा मुसळधार पावसाला तर काही भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. आणि ही बाब शेतकरी आणि ही गोष्ट नक्कीच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी चिंतेची बाब ठरणार आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनी या हवामान अंदाजाचा किंवा एकूणच सर्व परिस्थितीचा अभ्यास करूनच आपल्या सोयाबीन पिकाची काढणी करताना निर्णय घ्यायचा आहे. उत्तर भारतातील बहुतांश राज्यामध्ये वातावरण हे मोकळे झालेले आहे, कारण उत्तर भारतातील बहुतांश राज्यामधून नैऋत्य मोसमी वाऱ्याने माघार घेतलेली आहे, कारण वायव्येकडून येणाऱ्या उष्ण वाऱ्याचा प्रभाव आता वाढलेला आहे आणि त्यांची दिशासुद्धा बदलली आहे. त्यामुळेच मिनी मान्सूनला पोषक वातावरण निर्माण होण्याची चिन्हे दिसत आहे. त्याचप्रमाणे बंगालची खाडी आणि अरबी समुद्र यामध्ये या दोन्ही समुद्रामध्ये कमी दाब क्षेत्र निर्माण होत आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील काही भागामध्ये मुसळधार तर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ९ ऑक्टोबर रोजी कोणत्या भागात पाऊस असेल ते आता पाहूया. ९ ऑक्टोबरला मुंबई, पुणे, रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे जत, पंढरपूर, सोलापूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड, लातूर, सेलू, परळी, बीड, परभणी, हिंगोली आणि माजलगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, पूर्व विदर्भातील नागपूर, उमरेड, ताडोबा, देसाईगंज, भंडारा, गोंदिया आणि गोंदिया या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भातील पुसद आणि यवतमाळच्या काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे अमरावती, वाशिम या भागात मोजक्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 10 ऑक्टोबर रोजी या पावसाच्या प्रमाणात थोडीशी वाढ होणार आहे. 10 ऑक्टोबरला मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि मालेगाव या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूरचा काही भाग या भागामध्ये सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड, लातूर, परभणी, बीड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि अहमदनगर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील बुलढाणा, शेगाव, अकोला, खामगाव, कारंजा, वाशिम, अमरावती, दर्यापूर, त्याचप्रमाणे यवतमाळ, पुसद, पांढरकवडा, दारव्हा, नेर, डिग्रस आणि बाभुळगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागातसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मित्रांनो, 11 ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रातील पुढील भागात पाऊस असणार आहे, जसे की रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे खामगाव, बुलढाणा, शेगाव, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, मूर्तिजापूर, दर्यापूर आणि यवतमाळ या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे नांदेड, लातूर, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि जालना या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस अपेक्षित आहे. तर मित्रांनो, या पावसाच्या दरम्यान किंवा 9 ऑक्टोबरच्या पूर्वी जर आपल्या इकडले सोयाबीन पीक काढणीला आले असेल तर सोयाबीन पिकाची नक्की काढणी करून घ्या, कारण 11 तारखेनंतरसुद्धा या पावसाचे प्रमाण हे अजून वाढण्याची शक्यता आहे. कारण ह्याच कमी दाब क्षेत्राची तीव्रता वाढून ते चक्रीवादळातसुद्धा रूपांतर होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या सोयाबीन पिकाची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. त्याचप्रमाणे चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर हवामान यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे आणि यूट्यूब चॅनलचे मनपूर्वक धन्यवाद.